ए, पुढे लक्ष द्या.
नागरिक, सर्व नगरसेवक, नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांच्या समवेत आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आजच्या झेंडावंदनाचे प्रमुख पाहुणे आपले नगरपंचायतचे नगराध्यक्ष श्वेता डोळसे यांच्या हस्ते झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत वंदे मातरम सुरू कर.
ए.
सलामी आपको. एक साथ राष्ट्रगीत जनगणमन सुरू कर.
एक साथ झेंडा गीत विजय विश्व तिरंगा प्यारा शुरू कर. एक साथ महाराष्ट्र गीत शुरू कर.
सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करण्यासाठी येथे जमलेल्या सर्वांना मी नगरपंचायतच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी वैरागची पहिली महिला सरपंच आणि वैरागच्या नगरपंचायतची पहिली नगराध्यक्ष होण्याचा मान मान मला मिळाला, हे मी माझे भाग्य समजते. तसेच आमचे पार्टी प्रमुख निरंजन मालक भूमकर यांनी मला काम करण्याची संधी दिली, यांच्याही तसेच आमचे सर्व सहकारी व नागरिक यांचेही आभार मानते. माझ्या कार्यकाळात मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला प्रयत्न केला. यापुढेही अशीच तुमची साथ मिळो ही अपेक्षा व्यक्त करते. आपले ग्रामदैवत संतनाथ महाराज यात्रा आहे. आपण सर्वांनी शांततेत पार पाडणे पाडावी आणि सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
टाळ्या वाजवायच्या नाहीत, शपथ घ्यायची. परेड सावधान. सर्वांनी हात हात पुढे करायचा शपथ घेण्यासाठी. माझ्या पाठीवर म्हणायचंय. सर्व विद्यार्थी सरळ घ्या, सरळ. आडवा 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 धरा, आडवा धरा. माझ्या पाठीमागे म्हणायचंय, मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेल, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताचा विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन.
जय हिंद. यानंतर घोषणा द्यायची आहे. आझाद हिंद, आझाद हिंद, कौमी नारा, कौमी नारा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारत माता की, भारत माता की. परत विश्राम.